पंधरा तारीख आज आमच्या सगळ्या उमेदवारांचं भवितव्य या मतपेटीमध्ये होतं सहा साडेपाच वाजता मतदान संपलं संपल्यानंतर ही अचानक आरटीके गाडी आली तर आमच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये झाला की आपण बघतोच की बाबा ईव्हीएम मशीन बदली झाल्या फोकस वोटिंग झाली पण आता आमची शंका झाली की बाबा ह्या दोन ईव्हीएम मशीन आल्याच कशा तर मग आम्ही थोडं त्या अधिकाऱ्यांना जा विचारला मग आमची खूप गर्दी होती त्यामुळे अधिकारी पण थोडे घाबरले होते मग पोलीस प्रशासन आले तेवढे त्याच्यामध्ये आमचा ते एकच प्रश्न होता की आम्हाला फक्त ही ईव्हीएम मशीन उघडून दाखव खोलून दाखवा की याच्यामध्ये मतपेटीमध्ये मतं पडलेली आहेत का झिरो झिरो आहे मग त्याच्यानंतर पोलीस प्रशासनाच्या आपल्या वाघमाड साहेबांच्या सान्निध्यामध्ये इथं त्या मतपेटी उघडल्या ओपन केल्या मग बघितल्या आम्ही सगळे ते कॅन्डिडेट किती आहेत मग मतपेटीमध्ये शून्य असा आकडा आला त्याच्यानंतर आमच्या मनाचं समाधान झालं की म्हणजे आमचं जे भवितव्य आहे अजून सुखरूप आहे बस बाकी काहीच नाही ठाकरे केंद्रावरती होतो अचानक आला आमच्या कार्यकर्त्यांचा कॉल आला का इथे एक गाडी आलेली आर्टिका ज्याच्यामध्ये दोन ईव्हीएम मशीन ऑलरेडी होत्या आम्हाला ह्याच्यावरती थोडा संशय आला का इथं ही, ही जी गाडी आली आर्टिका का ह्याच्यामध्ये जीव्हीएम मशीन कशी आल्यात आम्ही अधिकाऱ्यांना त्याच्यावरती जा जाब विचारला पण आम्हाला त्यांनी काही समाधानकारक उत्तर दिलेलं नाही आणि इथं एवढा असा गोंधळ उडाला तर ते अधिकाऱ्यांनाही समजलं ना का काय उत्तर देऊन काय नाही त्यानंतर पोलीस आलं आपले वाघमोडे साहेब सिनियर पी आय कडकपाड्याचे त्यांनी आरुणशी बोलणं करून परवानगी घेतली का ते बॅलेट ओपन करून दाखवा त्याच्यामध्ये खरंच काउंटिंग आहे का ते शून्य आहे मग ते आता ओपन करून दाखवलेले आम्हाला बॅलेट देत बॅलेट दाखवली ईएम दाखवले त्याच्यामध्ये काही अफरातफर नाही सर्व शून्य सर्व जे उमेदवार त्यांचं समाधानकारक त्यांना उत्तर भेटलेले त्याच्यामुळे इथे कुठल्याही प्रकारचा अफरातफर झालेला नाही असं निष्पन्न झालेलं निवडणूक संपल्यानंतर ना आम्हाला इथे एक का गाडी आली आढळून आली त्या ईटी गाडीमध्ये दोन मशीन होत्या आमच्या काही कार्यकर्त्यांनी त्यांना जाब विचारला की या मशीन आल्या कुठून मग आमच्या कार्यकर्त्यांनी सर्व आमच्या कॅन्डिडेटला सर्व पक्षाच्या कॅन्डिडेटला इथे बोलून घेतलं की नक्की या मशीन मध्ये काय आहे मग आम्ही त्या अधिकारला जा विचारतो तो अधिकारी थोडा गोंधळला होता स्वाभाविक आहे कारण त्याला पण प्रत्येकाला एक एक सगळे त्याला वेगवेगळे प्रश्न विचार होते मग आम्ही आमची मागणी काय केली सर्व पक्षाचे कॅन्डिडेटनी की या मशीनमध्ये नक्की या मशीन खाली आहेत या मशीनमध्ये वोटिंग झाली आहे की नाही झाली याची शाह निशा करायची होती आम्हाला मग संबंधित आम्ही पोलीस स्टेशनचे ऑफिसर त्यांना इथे ते घेऊन त्यांच्या उपस्थितीमध्ये या सर्व मशीन आम्ही चेक केल्या चेक केल्या आणि ती आम्हाला आढळून आलं की या मशीनमध्ये कुठलाही गैरप्रकार दिसला नाहीये त्या अधिकाऱ्याला त्याने अधिकारी सगळ्या आपल्या समक्ष खोलून दाखवलं आता आमचं शंका निरसन असं आहे आता त्या मशीन त्यांनी रिझॉर्ट फक्त कल्पना अशी की एखाद्या मतदार केंद्र जर बिघडला असेल तर ती मशीन आणण्याचा त्यांना आणण्याचा अधिकार आहे पण आम्हाला असं की पूर्वकल्पना न देता त्या गाडी आली म्हणून संशय निर्माण झाला होता गोंधाचं वातावरण तयार झालं होतं पण आता ते आमचं सगळ्यांची शंका मिटलेली आहे आणि आता ज्या मशीनचा लाभ या मशीन सुखरूप स्ट्रॉंग स्ट्रॉंग रूममध्ये पोहोचण्यासाठी आम्ही सर्व पक्षाचे कॅन्डिडेट तिथपर जाणार आहोत त्या मशीन सुखरूप आहे तिथपर ते पोहोचणार आहोत